नमस्कार. सर्वप्रथम DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी प्रतिनिधी राहुल गुरव. आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे खास आजच्या तरुण युवकांसाठी, मुलींसाठी शेअर करतो. जर व्हिडिओ आवडला तर आवर्जून नक्की शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रियासुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग तुम्हाला विषय सांगतो. आजकाल जेवढे काही रील स्टार आहेत, मी काय म्हणतो नीट ऐका, आजकालचे जेवढे काही रील्स स्टार आहेत, मग ते हॉटेलवाले असतील, कपडे उद्योजक असतील, कीर्तनकार असतील, असे असंख्य रील स्टार किंवा काही कॉमेडी करणारे रील स्टार असतील, ह्या सगळ्यांनी काय केलंय माहिती आहे का? एक प्रकारचा बाजार केलाय. बाजार तो कसा तुम्हाला मी सांगतो. तुम्ही बघा, आज प्रत्येक जण म्हणतोय जेवण करायला यावंच लागतंय. कोण काय म्हणतोय कसं, मी म्हणतोय तसं. अहो मला सांगा, असा कुठला रील स्टार आहे का की तो म्हणतो MPSC म्हणजे जे काही स्पर्धा परीक्षा आहेत, UPSC असेल, अशा परीक्षामध्ये तुम्ही उतरा, भरती व्हा किंवा पोलीस भरती करा, ग्रामसेवक पदाच्या भरती करा किंवा त्यामध्ये उतरा, ह्याचा अभ्यास करा, त्याचा अभ्यास करा, असा एकही रील स्टार तुम्हाला मिळणार नाही. उलट तुम्हाला म्हणतील अशी गेम डाउनलोड करा, अशी गेम खेळा, ह्यामध्ये इतका पैसा मिळतो, मी महिन्याला यामध्ये 1 लाख 2 लाख कमवतो. तर कोण म्हणेल की मी 10 मिनिटात 10,000 रुपये तर 25,000 रुपये मी कमवू शकतो. मग मला प्रश्न असा पडतो की आज प्रत्येकजण प्रत्येकाला फसवायच्याच नादामध्ये आहे असं मी म्हणतो. कारण काय माहिती आहे का, आज इथं प्रत्येकजण प्रत्येकाला फसवण्याचं काम करतोय असं मी सांगतो ठामपणे. अहो काय काय रील स्टार तर आपल्या स्टेटसच्या खाली जी कुठली ऑनलाईन गेम आहे ती गेम ठेवतात आणि म्हणतात ती गेम डाउनलोड करा आणि नंतर ती खेळा, त्यातनं तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. आणि मी माझा शॉपिंगचा सगळा खर्च यामधून काढतो, यामधून काढते आणि मी माझं शॉपिंग पूर्ण करते. अहो आजकाल कीर्तनकार सुद्धा ह्या व्यवसायात उतरलेत. कोण कोण तर लक्की ड्रॉ काढतंय, 500चं तिकीट घ्या, कोण म्हणते 199चं घ्या, तर कोण म्हणते आमची ही वस्तू घ्या आणि वस्तू घेतल्यावर तुम्हाला कुपन देतो. अहो जी मुलं स्वतःचं काम धंदा सोडून तुमच्या नादी लागलेत, असं प्रत्येकाला असं वाटतं की प्रत्येकानं आपल्या हिमतीवर उभं राहावं, तर अशी कारणं सांगा, असं व्यवसाय सांगा.
तर कोण चहाच्या शाखा देतो, कोण कपड्याच्या शाखा देतो, कोण दागिन्याच्या शाखा देतं. पण असं किती दिवस चालणार फसवा फसवी? मी तर असं म्हणेन, प्रत्येक भागातल्या डिपार्टमेंटनं, पोलीस डिपार्टमेंटनं याकडे लक्ष दिलं पाहिजे, अशावर कारवाई झाली पाहिजे. अहो, तुमच्या नादी लागून त्या मुलांचे आयुष्य बरबाद होऊन जातं. अहो, काही ठिकाणचे किस्से मी तुम्हाला सांगतो, आईबापाची पेन्शनची पगार आलेली असेल किंवा फंड असेल मिळालेला, तो मुलगा एका रात्रीमध्ये 20 लाख 30 लाख रुपये घालवतो आणि सकाळी वडील काय तर म्हणतील, आई काय तर म्हणेल म्हणून फाशी घ्यायची. मला सांगा, हे कितपत योग्य आहे? एकीकडे पैसा पण गेला आणि आपला 30 वर्षाचा 25 वर्षाचा तरणा बांड मुलगा सुद्धा फाशी घेऊन जातो. त्या कुटुंबावर काय बेतत असेल मला सांगा तुम्ही. आणि अशा सुद्धा बातम्या आमच्याकडे आल्या, आम्हाला वाईट वाटतं ते बातमीपत्र करताना सुद्धा. काय ऑफर, काय स्कीम, हा आणि कसं तर मी म्हणतो तसं नाही, ह्या सगळ्या गोष्टीवर कडक निर्बंध लागले पाहिजे. अशा गेम टोटली बंद झाल्या पाहिजे. आणि याच गेममध्ये सुद्धा जे बॉलिवूडचे स्टार चित्रपटात काम केलेले असे स्टार लोकसुद्धा ह्या गेमिंगच्या जाहिराती करतात. यावर निर्बंध काय? हा ABP माझाचे राहुल कुलकर्णी यांनी मध्यंतरी बातमीपत्र केलं होतं, तर त्या बातमीमध्ये असं सांगितलं, तर काही ठिकाणी म्हणजे सर्रास ठिकाणी लाखो नाही करोडो रुपयांची उलाढाल होते ह्या गेमच्या माध्यमातून. आणि हा सगळा पैसा दररोज मिनिटाला सेकंदाला फिरला जातो. तर काही लोक यामधून आत्महत्या करतात, काही शेती गहाण ठेवतात, काही विकतात, काही सोनं विकतो, कोण घरातले वाहन विकतो आणि आपली शौक पूर्ण करतो. वाईट याच गोष्टीचं वाटतं, सरकार असेल, पोलीस असेल, यावरती कडक निर्बंध का करत नाही? जर प्रत्येक पोलीस स्टेशननं जर ठरवलं भागातल्या, माझ्या भागामध्ये माझ्या एरियामध्ये असं चुकीचं एकही काम होणार नाही तर होणार नाही, हे गॅरंटीड खात्रीशीर का सांगतो? फक्त खाकीच्या जीवावरती. अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, पिढी न पिढी बरबाद होत चालली, प्रत्येकाला व्यसन लागत चाललंय. व्यसन सोडून माणूस कामधंदा नको म्हणतोय. मग हे कुणाला सांगायचं, हे कुणी ऐकायचं?
आणि तुम्हाला सांगतो, जे मुलं असतील, मुली असतील, ह्या प्रत्येकाला सांगावं असं वाटतं, तुम्हाला माहीत नाही मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचे हे तुमचे जे रील स्टार आहेत, तुम्ही त्यांच्या शिट्ट्या मारता, आरडाओरडा करता, आपला भाऊ म्हणता, आपली ताई म्हणता, ही लोक अक्षरशः तुमच्या जीवावर लाखो रुपये कमवतात आणि लाखो रुपये त्यांना मिळतात. कुणाच्या जीवावर? तुमच्या जीवावर आणि सोशल मीडियाच्या जीवावरती. आणि हेच लोक तुम्हाला व्यसनं लावतात, व्यसनं, कारण मी त्याला व्यसन म्हणतो. म्हणून सांगतो, विचार करा, कुठलीही गेम डाउनलोड करू नका, कुठलीही गेम खेळू नका, कुठलाही जुगार खेळू नका आणि कुठल्याही स्कीमच्या नादात लागू नका. 500 रुपये भरा, 200 रुपये भरा, असल्या स्कीमच्या तर नादी लागूच नका. आहे हिंमत, करा कष्ट आणि आपल्या स्वतःच्या हिमतीवर गाड्या घोड्या घ्या आणि आपल्या आईबापाचं स्वप्न पूर्ण करून दाखवा. ह्या मताचा मी आहे आणि तुम्ही सुद्धा याच मताचे ठाम राहा आणि आपल्या हिमतीवरच करून दाखवा. आणि आपल्या आजूला बाजूला जर असे काय प्रकार घडत असतील तर आम्हाला आमच्या या संपर्क नंबरवर संपर्क करू शकता, माहिती देऊ शकता. आमचा नंबर आहे 9689322503. आपण त्याची मदत कशी करूया तुम्हाला मी सांगतो. जर असा प्रकार होत असेल, त्या ठिकाणचा प्रकार वाढू नये किंवा जर पुढं चालून त्या व्यक्तीनं वेगळं पाऊल घेतलं किंवा फाशी घेतली किंवा आयुष्य संपलं, ह्या गोष्टीच्या अगोदर आपण आपल्या पद्धतीनं प्रयत्न करू. म्हणजे तुमच्या भागातील, तुमच्या शहरातील अशी कुठलीही गोष्ट असेल तर आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्हाला सांगतो, आज पोलीस प्रशासन सुद्धा अलर्ट झालंय. पोलीस प्रशासन प्रत्येकाला सांगतंय, जर असं चुकीचा प्रकार होत असेल, चुकीचं गेमिंग कुठं होत असेल तर पोलीस स्टेशनचा नंबर असतो, त्या नंबरला फोन करून तुम्ही डिपार्टमेंटला कळवू शकता आणि तुमच्या भागातली सगळी हकीकत त्यांना सांगू शकता. चला तर मग, प्रतिनिधी राहुल गुरव, DR news. धन्यवाद.